अमोल कोल्हे का आढळराव पाटील?
आढळराव पाटील.
काय वाटतं, कुठे आहे सध्या वारं, कोण येईल निवडून?
अमोल कोल्हे.
तर हा हा म्हणतात पण कामं करत नाही. रोडचीच फक्त त्यांनी एवढे कामं केले पाहिजे.
तर आढळराव यायला पाहिजे.
अमोल कोल्हे.
आढळराव पाटील की अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
एकाच शब्दात अमोल कोल्हे.
दादांचं काम चांगलं आहे, पण आम्ही चाहते आहोत पवार साहेबांचे.
अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
आढळराव पाटील.
नमस्कार, मी ऋषिकेश जगताप, स्वागत आहे आपलं सिटी नाऊमध्ये. मी घेऊन आलेलो आहे आपला विशेष कार्यक्रम रणसंग्राम लोकसभेचा. आज आपण आलेलो आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघातील हडपसर या ठिकाणी. हडपसरमधील जनतेला नेमकी काय वाटतं, हडपसरचा कल कोणाकडे आहे, शिवाजीराव आढळराव पाटील की अमोल कोल्हे? शिवाजीराव आढळराव पाटील हे दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणावीसमध्ये या ठिकाणचे खासदार होते. दोन हजार आठमध्ये हा मतदारसंघ प्रस्थापित झाला आणि त्यानंतर दहा वर्ष सलग दहा वर्ष आढळराव पाटील हे या ठिकाणचे खासदार होते. पण अमोल कोल्हे आपल्या विशिष्ट शैलीने अभिनेते अभिनेते म्हणून त्यांची ओळख आणि त्यानंतर ते आपल्या विशिष्ट शैलीने भाषण केलं, आक्रमकता दाखवली आणि पुन्हा त्यांनी आढळराव पाटील यांचा पराभव करून या ठिकाणी ते खासदार झाले, या मतदारसंघाचे ते दुसरे खासदार झाले. पण आपण जर बघितलं तर हडपसरमध्ये अजित पवार राष्ट्रवादीचे स्थानिक आमदार आहे चेतन तुपे, नेमकी या मतदारसंघात ते आढळराव पाटलांना लीड देऊ शकता का, याकडे लक्ष लागलेलं आहे. आता आपण जाऊया हडपसरमधील भाजी मंडईमध्ये, नेमकी तिथल्या स्थानिकांना, विक्रेत्यांना आणि खरेदीदारांना काय वाटतं, नेमकी अमोल कोल्हे की आढळराव पाटील, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. चला तर पाहूया. काय वाटतं, कुठं आहे वारं सध्या, आढळराव की अमोल कोल्हे?
वारं हे सांगायचं तात्पर्य काय, आता हे लोकसभेची इलेक्शन आहे, लोकांचा कल जास्त करून अमोल कोल्हेंकडं आहे. अमोल कोल्हे हे एक सिरियलच्या माध्यमातून लोकांच्या घराघरामध्ये गेलेले, त्यामुळं अमोल कोल्हे त्यांनी कामं त्यांची ही जी कामं असतात, कॉर्पोरेशनची कामं, ही इथली लोकल कामं, काय वाहतुकीचा प्रश्न असेल, परत इथं पाण्याचा प्रश्न असेल, त्या समस्या कॉर्पोरेशनच्या माध्यमातून होत असतात.
अमोल कोल्हेंक कसं पाहता तुम्ही, एक नेता की अभिनेता? कारण त्यांच्यावर खूप प्रश्न उपस्थित केले जातात की ते एक पार्ट टाईम नेता आहे आणि फुल टाईम अभिनेता आहे.
अभिनेता म्हणण्यापेक्षा तो खरंच अभिनेता माणूस चांगला आहे, त्याची कामाची पद्धत वेगळी आहे. लोक आता कशा पद्धतीने हे करतात ते माहीत नाही आपल्याला, पण माणूस सरळ आणि चांगला माणूस.
आढळरावांच्या ताक ताकदीकडे कसं पाहता, कारण की दोन वेळा खासदार होते आणि आता अजित पवारांकडे गेलेले, आता अजित पवारांकडे गेल्यानंतर अजित पवारांची ताकद देखील मानली जाते शिरूरमध्ये.
चुकीचं केलं आहे त्यांनी, ते करायला नव्हतं पाहिजे. त्यांनी आहे तिथंच राहून केलं असतं तर जास्त चुरस झाली असती.
अच्छा, अमोल कोल्हेंकडून येणाऱ्या पुढील जे आता तुम्ही म्हणता अमोल कोल्हे आम्हाला म्हणजे खासदार म्हणून आम तुम्ही पुन्हा अमोल कोल्हेलाच पाहता, तर अमोल कोल्हेंकडून तुम्हाला येणाऱ्या पुढील पाच वर्षात कोणती कामं अपेक्षित आहे?
आता आमचं कसं आहे माहिती आहे का, त्यांनी बऱ्याचशा वार्डामध्ये बरेचसे खासदार निधीतून बरेचसे फंड टाकलेले. परत शर्यतीच्या बाबतीत असतील, संसदेतले काही प्रश्न असतील, लोकांच्या काही इथं आमच्या हडपसरमधील कचरा डेपोच्या काही समस्या असतील, बाकीच्या पाण्याच्या संदर्भात टाकीचा काय प्रश्न असेल, त्यांनी संसदेत ते सगळे प्रश्न मांडलेले.
अच्छा, शेवटचा प्रश्न, सध्याची तुमची सगळ्यात मोठी समस्या कोणती जी तुम्ही अमोल कोल्हेंकडून अपेक्षा करता की ती समस्या सुटली पाहिजे?
नाही, कसं आहे, रोडचे ट्रॅफिक जास्त आहे सगळीकडेच तो प्रश्न आहे, पण रोडचं डी पी रोड काय सँक्शन नसल्यामुळं, काय नसल्यामुळं रोडच्या समस्या ट्रॅफिकचं ते राहणारच, पण ते होऊ शकते त्यांच्याकडून.
काय वाटतं, कुठं आहे सध्या वारं, कोण येईल निवडून?
<laughs> अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
हां.
अ, अमोल कोल्हेंकडे कसं पाहता तुम्ही, एक नेता म्हणून की अभिनेता म्हणून?
नेता म्हणून.
नेता म्हणून. ते लोक तर म्हणतात ते त्यांच्या मालिकेंमुळे प्रसिद्धी झाले आणि त्यामुळेच ते निवडून आले, असं नाही?
नाही नाही नाही, नेता म्हणून.
अमोल कोल्हेंची कामं कशी?
चांगली आहेत.
अमोल कोल्हे.
अच्छा, अमोल कोल्हेंकडून कोणती कामं अपेक्षित आहे तुम्हाला?
आता काय वाहतुकीची कोंडी आणि जे रोडला जे ट्रॉफिक जॅम होते ना त्याची, आणि रोडला म्हणजे मन मोकळं आहे ना कुठल्याच, म्हणजे शिरूर मतदारसंघामध्ये कुठंही म्हणजे खेडेगावात असो किंवा रोड असो की डांबरीकरण व्यवस्थित झालं म्हणजे रोडला जाण्या येण्यासाठी वयस्कर माणसाला ह्यांना ह्यांना व्यवस्थित झालं पाहिजे. आता इथं हडपसरमध्ये भरपूर कोंडी आहे, ते वाहतूक कोंडी आहे की रस्त्याला आहे ना म्हणजे चालण्याला अडचणी भरपूर आहे की रोड मोकळा झाला पाहिजे, रोडला लोकांना व्यवस्थित जाण्यासाठी आहे ना व्यवस्थित मार्ग पाहिजे. हे इलेक्शन असतं त्या टाय टायमिंगला ते सगळे हा म्हणतात, त्यांचा हे असतं अहवाल असतं, त्या अहवालांमध्ये जेवढे लिहितात पण तेवढे ते कामं करत नाही आहे. ते फक्त आढळरावांकडनं त्यांनी पक्ष चेंज नव्हता करायला पाहिजे होता, जे आहे शिवसेनेमध्ये तेथनंच राहायला पाहिजे होते, की त्यांना आणखीन मतदान जास्त झालं असतं. आणि कसं माहिती आहे का, मतदान बी जास्त झालं असतं आणि लोकांचा संपर्क बी जास्त आहे. आढळराव बी माणूस एक नंबर आहे, आढळरावसारखा माणूस बी मस्त आहे, काम करणारा माणूस आहे तो. पहिले बी पाणी शिरूर मतदारसंघामध्ये भरपूर कामे केलेली आहे त्यांनी. हे आता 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 चान्स
कोणती कामं अपेक्षित आहे?
तेच वाहतूक हडपसरमध्ये वाहतूक कोंडी भरपूर होती. एक मोकळा श्वास मिळण्यासाठी, एक वयस्कर माणसांसाठी आहे ना रोडला चालण्यासाठी रोड मोकळा पाहिजे की चालणे आहे. आणि वा बाजार सगळी रोडमध्येच रोडची समस्या जास्त आहे, वाहतूक कोंडी जास्त आहे की फिरण्या अचानक एखाद्याला दवाखान्यात जायचं असलं, रेल गोष्ट मी सांगतो की अचानक रे अचानकमध्ये आहे ना रे दवाखान्यात जायचं असेल का एखाद्या वयस्कर माणसाला म्हणा कशाला माणसाला, तर लवकर जाता येत नाही, वेळेवर जाता येत नाही. ही सगळ्यात मोठी हडपसरमध्ये इथले नगरसेवक, आमदार, खासदार हे सगळे आहे ना फक्त हा हा म्हणतात पण कामं करत नाही. रोडचीच फक्त त्यांनी एवढी कामं केली पाहिजे. आता हडपसरसारखा स्वर्ग कुठं नाही आहे.
ते नाही आवडत, पण दिल्लीमध्ये दि आपल्या जर हिंदू हिंदू लोक वाचायचे असेल तर आढळराव यायला पाहिजे. हां, आढळराव यायला.
अमोल कोल्हे. हो.
अमोल कोल्हेंकडून तुम्हाला हडपसरमधील कोणती कामं अपेक्षित?
काय आपलं महागाई व क कमी व्हावं, महागाई नसावा असं नाही का?
त्यांच्या हातात थोडं आहे.
ते बी मतदार अंदाज गॅरंटेड सांगत नाही, तसं नाही सांगू शकत. कुठला पक्ष येईन.
आणि तुम्हाला काय वाटतं कोण यायला पाहिजे, कोणाचं काम, कुणी काम केलेलं आहे मतदारसंघात तुमच्या?
आता आता कोल्हे नवीनच आहे, तर पहिल्या जुन्यातला का नाही, तर पवाराचं ते मतदान चांगलं आहे.
काय वाटतं नेमकी कोण येईल, आढळराव पाटील की अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे.
अच्छा, अमोल कोल्हे का?
कामच करतं तेवढं चांगलं.
हडपसरमधील कोणती समस्या आहे? हडपसरमधील सध्या कोणत्या समस्या आहे ज्या सोडवल्या पाहिजे?
बेकारी जास्त आहे.
आत्ता मी इथे म्हणजे चर्चा केली देखील, म्हणजे बाकीच्या लोकांची देखील चर्चा केली, ते म्हणतात की वाहतूक कोंडी खूप मोठी समस्या.
जबरदस्त जबरदस्त वाहतूक कोंडी.
अच्छा, मग त्याकडे कसं लक्ष दिलं पाहिजे वाहतूक कोंडीकडे काय?
सोडवले पाहिजे समस्या त्या.
अच्छा, अमोल कोल्हेकडून तुम्ही म्हणता अमोल कोल्हे निवडून यायला पाहिजे, येणाऱ्या पुढील पाच वर्षात सगळ्यात मोठी समस्या कोणती आणि ती कशी सोडवली पाहिजे?
ती traffic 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 jam traffic jam.
Traffic jam.
Amol Kolhe.
काय नेमकी अमोल कोल्हे म्हणजे काय म्हणून?
काम करतात ते.
अमोल कोल्हेंनी भरपूर काम केलेलं आहे आपल्या इथे हडपसर मतदारसंघात आणि ते हा शंभर टक्के ते येणार.
अच्छा, आढळराव दहा वर्ष खासदार होते, तर त्यांचा पक्ष बदलला म्हणून त्यांना फटका
नाही ना, पक्ष बदलला ना त्यांनी आता. मग काय आहे त्यांनी, काय आम्ही त्यांचे पक्ष बदलून त्यांच्या मागे आम्ही जायचं का?
अच्छा, मग पक्ष म्हणून तुम्ही आढळरावांच्या मागे उभे होते
हा, पण ते कट्टर नाही ना आता.
याकडे.
शिवसेनेत होते तेव्हा कट्टर होते, आता ते राष्ट्रवादीत गेले.
अच्छा, अमोल कोल्हे तुम्हाला कोणतं काम सगळ्यात मोठी समस्या कोणती
अहो, संसदेत चांगले त्यांचा विचार मांडतात,
हडपसर मतदारसंघात ती सगळ्यात मोठी समस्या, समस्या कोणती मोठी?
भरपूर कामं केली हडपसर मतदारसंघात त्यांनी. समस्या आहे ना, पाणी टंचाई आहे, अजून भरपूर आहेत लोकांचे,
वाहतूक कोंडीकडे कसं पाहता हडपसर?
वाहतूक कोंडीचा आहे, पुलाच्या उड्डाण पुलाचा प्रॉब्लेम आहे, अजून बेरोजगार बेरोजगार कमी आहेत, लोकांना कामं नाहीत.
काय वाटतं दादा नेमकी हडपसरमध्ये नेमकी वारं कुठं आहे, अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
साधारण पाहता आज तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करा, गेल्या पंचवार्षिकमध्ये झालेला आढावा घ्या. <clears throat> चालू अडीच तीन वर्षामध्ये जे सरकार पलटी झालं, जे नागरिक म्हणले खोके सरकार खोके सरकार, मिंदे गट, असे वेगवेगळ्या प्रकारचे गट पडले. राष्ट्रवादीत दोन पडले, शिवसेनेत दोन पडले, भाजपमध्ये मात्र एकच गट आहे. भाजप हा नक्की कुठल्या तत्वावर ते काम करतोय, महाराष्ट्रामध्ये त्यांचं सरकार कसं आहे <coughs> याच्यावर नागरिक डिपेंड जातात. पण सध्याच्याला महाराष्ट्राचं राजकारण पाहता व लोकसभाचं मतदान पाहता स्थानिक नागरिकांनी कल दिलेला आहे <coughs> की गेल्या पंचवार्षिकला हडपसरमध्ये अमोल कोल्हे निवडून आले होते. <coughs> त्यानंतर पक्षाची जे एकनिष्ठ राहिलेला आमच्या शिरूरमधला नेता असेल तो आमदार फुटले, खासदार फुटले, परंतु अमोल कोल्हे शिरूरचा खासदार फुटलेला नाही.
अच्छा, तुम्ही एकनिष्ठ म्हणजे आता म्हणले की एकनिष्ठ राहिले, तुम्ही कोणत्या पक्षाचा आहे का सध्या सदस्य वगैरे का?
हां, सात साधारणतः आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे आहोत.
अच्छा, आहोत. मला फक्त एक सांगा, अमोल कोल्हे देखील शिवसेनेत होते, तुम्हाला माहिती असेल, आणि त्यानंतर ते राष्ट्रवादीत आले.
हो हो, राष्ट्रवादी
आता आढळराव पण शिवसेनेत होते आणि ते पण आता राष्ट्रवादीत गेले श अजित पवार गटात.
हो. आमचा मुद्दा एकच असेल, आढळराव पाटील शिवसेनेत होते, अमोल कोल्हे शिवसेनेत होते, हे आम्हाला मान्य आहे. परंतु ज्या टायमिंगला आढळराव पाटलांनी घोषणा केली की मला तोड उमेदवार नाही आहे, त्या टायमिंगला शरदचंद्र पवार साहेबांनी अमोल कोल्हेंना हे दिली, उमेदवारी दिली व उमेदवारी लढण्यासाठी सांगितले. परंतु लोकांनी काम काम पाहता आणि विकासाचा चेहरा पाहता अमोल कोल्हेंना तडफदार नेता म्हणून निवडून दिलं. परंतु आता सध्याचं वातावरण जर तुम्ही बघत असाल तर हे राजकारणामध्ये एकनिष्ठ वातावरण आहे. आणि आम्ही हे का ठोकपणे सांगतो, कारण की या प्रभागामध्ये, या शिरूरमध्ये आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार नाही आहे, परंतु जे विकास आघाडी झालेली आहे त्याच्या माध्यमातून आम्ही सांगू शकतो की आमच्या संपूर्ण पक्षाचा कल हा अमोल कोल्हे यांच्या पाठीशी राहील.
अच्छा, हडपसरमधील नेमकी कोणती कामं आहे जी तुम्हाला अमोल कोल्हेकडून अपेक्षित आहे? सगळ्यात मोठी सध्या समस्या कोणती आहे हडपसरमध्ये?
हडपसरमध्ये सर्वात मोठी जर समस्या तुम्ही तशी पाहिली तर हडपसर भाजी मार्केटचं गेल्या चाळीस वर्षापासून पुनर्वसन झालेलं नाही आहे. या ठिकाणी नेते येतात, नेते जातात, परंतु असे काही नेते आहेत की ते या ठिकाणी काम करतात. आज अमोल कोल्हेंच्या सोबत नगरसेवक योगेश ससाणे असतील, महादेव बाबर असतील, यांनी या ठिकाणी वारंवार लक्ष देऊन या ठिकाणी परिस्थिती सुधारलेली आहे. परंतु हडपसरच्या नागरिकांना कोरोनामध्ये कोणतंही हॉस्पिटल उपलब्ध झालं नाही, जेणेकरून मोठे मोठे हॉस्पिटल हडपसरच्या बाहेर आहेत, पण हडपसरचे नागरिक ह्याच्यासाठी वंचित का? हडपसरमध्ये मोठं हॉस्पिटल उभं का राहिलं नाही? ह्याचं उत्तर विधानसभेचे आमदार, खासदार यांनी द्यावं, कारण की नागरिक
विधानसभेचे खासदार नसता, आमदार असता विधानसभेमध्ये. आता तुम्ही लोकसभेचं म्हणता, हां हां तर मी तुम्हाला हे सांगतो, वाहतूक कोंडीकडे कसं पाहता तुम्ही हडपसरमध्ये?
विधानसभेचे आमदार आहेत, लोकसभेचे खासदार आहेत ना. हडपसरमध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न खूप गंभीर आहे. काल नसतं हडपसरचा ब्रिज हा झाल्यापासून थोडीफार समस्या सुटलेली आहे, परंतु रस्त्याचं कुठल्याही प्रमाणात तुम्ही पाहिलं असाल, गाडी तरावर येताना हडपसरमध्ये भाजी विक्री रोडवर असतात, अतिक्रमण रोडवर.
म्हणजे एक भाजी विक्रेता म्हणून तुमच्या काय काय समस्या आहे, सरकार पुढं काय समस्या मांडाल नेमकी तुम्ही, काय वाटतं?
सरकारला शेतकऱ्यांचा आणि भाजीपाल्यांचा काय प्रश्नच पडलेला नाही आहे. मला सांगा, दहा वर्षापूर्वी चारशे रुपयाला सिलेंडर असताना आज बाराशे रुपयाला सिलेंडर आहे, परंतु भाजीची गड्डी पाच रुपयाला होती, ती तीन रुपयाला होती, पाच रुपयाला होती. असं कमी आहेत भाऊ का? जर दहा वर्षानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या काडी मोलाला बाजार राहत नसेल तर ते सरकारचा उपयोग नाही आहे. सरकार बदली व्हायला पाहिजे.
म्हणजे सरकार बदललं तर सगळ्यात पहिलं काम त्या सरकारकडून काय अपेक्षित आहे तुम्हाला?
सर्वात पहिला अपेक्षित राहील मानवी जीवनाचा प्रश्न सुटला पाहिजे. भाजीपाले म्हणा, आरोग्याचे प्रश्न म्हणा, हे सुटले पाहिजे.
शेतकऱ्यांना हमी भाव मिळवून
मला शेवटचा प्रश्न परत एक सांग, अमोल कोल्हे की आढळराव पाटील एका शब्दात?
<coughs> एकाच शब्दात अमोल कोल्हे.
अ, काय वाटतं कोणाचं वार आहे हडपसरमध्ये, अमोल कोल्हे की आढळराव?
अमोल कोल्हे जुने खासदार आहेत ना आता.
सध्याचे खासदार आहे.
हां, आणि आता आढळराव मागचे पाच वर्ष नव्हते ना,
हम्म. दहा वर्ष खासदार राहिलेले ते.
पहिले खासदार होते ना. आता अमोल कोल्हे जरा जोरात आहे.
हां, कामं कोणाची तुम्हाला आवड?
कामं आता भाजपची तर चांगलीच आहेत ना.
मग याचा अर्थ काय घ्यायचा, आढळराव की अमोल कोल्हे?
पण तसं नाही, निष्ठावंत तर पाहिजेच ना.
हां
हे एका पार्टीत स्थिर नाही आहे कोणीच, कुठलाच पक्ष नाही स्थिर, सगळे पक्ष फोडलेत भाजपने.
हां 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 म्हणजे तुम्ही भाजपने विकास केला पण म्हणता, भाजपने पक्ष फोडले पण म्हणता.
म्हणजे कुठलाच माणूस विकास बी ठीक आहे ना, नुसतं राम मंदिर बांधलं आहे, मेट्रो आले, सगळं आलं आहे, पण बाकीचं पण पाहिजेच ना.
हां. अ, हडपसरमधील सगळ्यात मोठी समस्या कोणती सध्या?
हां हां,
हडपसरमधील सध्या सगळ्यात मोठी समस्या
हडपसरमध्ये काय आता हे ट्रॉफिक आहे, बाकी तर चांगलं आहे सगळं, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत.
अमोल कोल्हे की आढळ अमोल कोल्हे की आढळराव?
हां, आता ते असं काय सांगता येणार नाही ते.
तरी तुम तुम्हाला काय वाटतं कोण आहे?
अमोल कोल्हे तर आहे जोरात आहे सध्या. अमोल कोल्हे, अमोल कोल्हे.
अमोल म्हणजे अमोल कोल्हे. दादा, काय वाटतं शिरूर मतदारसंघात कोणाचं वार आहे, अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
आत्ता तरी सांगता येणार नाही आहे.
अ, तुम्हाला काय वाटतं कोण खासदार असेल?
नाही सांगता येणार नाही. जे आज पाच वर्षातून आज मत मागायचे येतात ते पाच वर्षानंतरच येतात, त्यामुळं काही जास्त बोलूच शकत नाही या गोष्टीवर.
अच्छा, मतदानाचा कल तुमचा कोणाकडे असेल?
नाही, मी तर नोटा दाबणार.
नोटा.
नोटा नोटा हे ऑप्शन कोणाला माहीत नसेल, बऱ्याचदा लोकांना अजून माहीत नाही आहे नोटा हे ऑप्शन काय आहे. इलेक्शन मशीनला जे सगळ्यात शेवटचे जे बटन राहतं हे नोटाचं बटन राहतं. म्हणजे यापैकी कोणताही उमेदवार आपल्या लायकीचा नाही आहे, तर तुम्ही हे बटन दाबून नाबाद करू शकता.
अच्छा, म्हणजे तुम्ही नोटा दाबणार आहे.
मी स्वतः नोटा दाबणार आहे.
म्हणजे तुम्हाला या उमेदवारांपैकी कोणताही उमेदवार कामाचा वाटत नाही?
नाहीच, आता
आढळराव ना अमोल कोल्हे?
बोलूच शकत नाही यांच्याबद्दल. आता माझ्या घराच्या इथला जो परिचय द्यायला गेलो मी तर पक्षाचं नाव नाही घेत, पण आहेत. मी आता पंधरा नंबरला राहणार आहे आकाशवाणीमध्ये. सांडपाण्याचा आमचा थोडासा प्रॉब्लेम आहे, वारंवार आम्ही कंप्लेंटी करतोय,
हां
वारंवार आम्ही कंप्लेंट करतोय. कंप्लेंटचे निवारण होतं आहे, कंप्लेंटचे निवारण होतं आहे त्या गोष्टींमध्ये, पण पाहिजे असं प्रतिसाद तर देत नाही आहेत ते.
अच्छा, अ, हडपसरमधील सध्या सगळ्यात मोठी समस्या कोणती, काय वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम म्हणजे आता भाजी मंडईचं जर घेतलं, भाजी मंडईचं बरंचसं गिऱ्हाईक बाहेरच्या साईडला जातं, की कस्टमर लोकांचं असं बोलणं आहे की आम्हाला पार्किंगची व्यवस्था नाही. तर तुम्ही हे ब बघू शकता की पार्किंगची पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे इथं पूर्णपणे.
हां
आता जे बाहेर जे रोडवर बसतात यांना बंदी घातली पाहिजे सर्वप्रथम.
वाहतूक कोंडीकडे कसं पाहता तुम्ही हडपसर?
वाहतूक कोंडीचा तर प्रश्न सर्वात मोठा आहे. वाहतूक कोंडी तर आहेच.
तुम्ही नोटाला मतदान म्हणजे मो नोटाचं बटन दाबणार ते तु- जरी तुमचा प्रश्न, पण काय वाटतं कोणता कसा अं, कोणता उमेदवार आला पाहिजे ज्यावेळेस तुम्ही त्या उमेदवारावर मतदान कराल? कसा सर्व गुण संपन्न कसा असायला पाहिजे तो उमेदवार?
जो प्रत्येकाच्या असं नाही की पाच वर्षांनी एक मतं भेटीला म्हणजे मतं मागण्यासाठी आला पाहिजे. कोणतंही काम असो, आता आमच्या वॉर्डात एक असे पदधारी आहेत प्रशांत सुरसे म्हणून, तो एक माणूस असा तो प्रत्येकाच्या सुखात पण असतो आणि दुःखात पण असतो. कोणाचं घर पडू तर त्याचा खांब बनवून थांबतो, कोणी गाडीहून पडू त्याचा पाय बनवून चालतो. असा एकमेव माणूस आहे तो प्रशांत सुरसे. तर आमच्यासाठी तर आम्हाला वाटतं की त्या माणसाला चान्स द्यायला पाहिजे होता. मी कुठल्या पक्षाचा नाही आहे, पण त्या माणुसकीबद्दल बोलतोय मी हे फक्त.
काय वाटतं नेमकी अं, कुठं आहे वारं शिरूर लोकसभेचं वारं कुठं आहे नेमकी, तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे?
ह्यावेळेस शिरूर आता शिरूरचं वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे पार. आणि एकशे एक टक्का सांगतो, ह्यावेळेस अमोल कोल्हे विजय निश्चित आहेत.
आढळरावांकडे कसं पाहता?
आढळरावाचं कसं आहे, जोपर्यंत शिवसेना होते तोपर्यंत कट्टर होते. त्यांनी पक्ष बदलाय नव्हता पाहिजे, पक्ष बदलला तिथे त्यांची चूक झाली. त्यांनी ठाम राहायला पाहिजे होतं शिवसेनेमध्ये, की शिवसेनेमध्ये ठाम असते तर ते विजय नक्की होते. पक्ष बदलल्याने लोकांचे हे झाले. आणि एक तत्व
शिवसेनेमधूनच अमोल कोल्हे देखील राष्ट्रवादीत आले.
असू द्या ना, पण त्यांनी आता एवढी शरद पवाराचा पक्ष चिन्ह चोरलं गेलं तरी पण त्यांनी शरद पवारला सोडलं नाही. मग ह्याला निष्ठावंत म्हणतात ना हे कार्यकर्ते. निष्ठावंत कशाला म्हणतात की बाबा एक आज कोणी नसता की पवार साहेबांना सांगू आज माणूस ठाम आहे. कोण राहिले आज? चाळीस त्यांचे आमदार दुसऱ्या गटात गेले तरी पण त्यांनी धीर सोडला नाही. चाळीस गेले तरी पण त्यांनी पूर्ण ताकदीनुसार दुसरा पक्ष तयार केला, चिन्ह मिळवलं, बरोबर का नाही? त्यामुळं एक निष्ठा राहील त्याचं काम होतं. इकडून तिकडं बेडकगत उड्या मारणं उपयोग नाही त्याचा, बरोबर का नाही? मग त्यामुळं ह्यावेळेस परिवर्तन नक्की होणार.
आता तुतारी वाजा, तुतारी, तुतारी यावेळेस तुतारी, तुतारी वाजना, तुतारी, तुतारी वाजणार, तुतारी जोरात वाजणार, तुतारी.
ह्यावेळेस तुतारी तुतारी येणार, तुतारी तुतारी.
अ, आमचा एकच पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार गट. त्याच्यामुळे वाजणार तो तुतारीच वाजणार.
आढळरावांच्या कामाकडे कसं पाहता?
दादांचं काम चांगलं आहे, पण अ, आम्ही चाहते आहोत पवार साहेबांचे आणि अमोल कोल्हेंचे. समस्या तशा भरपूर आहेत. ट्रॅफिकचा प्रश्न असेल किंवा पाणी प्रश्न असेल, या विषयावरच आम्ही आत्ता सध्या हडपसरकड हडपसरचे रहिवासी आहोत आणि अमोलदादा त्याच्यावर नक्कीच काम करतील अशी आशा आहे. धन्यवाद.
आता तुतारीच येईल, तुतारी तुतारी अमोल कोल्हे साहेबच येईल.
काम तर अपेक्षित नाही आहे, पण पक्ष स्ट्रॉंग आहे ना, पक्ष स्ट्रॉंग, पक्षामुळे येतील ते.
तुम्ही एक मतदार आहे, मतदार म्हणता की म्हणजे कामं अपेक्षित नाही आता तुम्ही म्हणाले, पुढे जाऊन समस्या आली की तुम्ही म्हणता राजकारणी कामं नाही करते काय आमच्या सामान्य जनतेची.
हा, करत तर नाहीच, काहीच काम करत नाही, पण आता काय करणार, काय इलेक्शन आहे ना.
आढळरावांकडे कसं पाहता?
नाही, आपले काय का राजकारणाला म्हणजे मला इंटरेस्ट नाही राजकारणामध्ये, पण अमोल कोल्हे आहेत स्ट्रॉंग उमेदवार आहे त्यावेळेस.
आढळराव पाटील की अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हे का?
आहेत म्हणजे तळागाळातनं कामं करतात, कामं आहेत व्यवस्थित त्यांची.
अमोल कोल्हेंकडे कसं पाहता की नेता की अभिनेता?
अभिनेता.
अभिनेता म्हणून तुम्ही त्यांना निवडून देणार?
हा, शंभर टक्के.
आता अमोल कोल्हे कोणती कामं तुम्हाला अपेक्षित आहे आणि सगळ्यात मोठी समस्या काय आहे सध्या हडपसरमध्ये?
हडपसर म्हणजे हेच आता सध्याला पाण्याचे लय मोठे प्रॉब्लेम आहे. बाकीचं म्हणजे रोड बीड बाकी सगळ्या व्यवस्थित नाही का, म्हणजे सगळे कामं बिमं सगळे व्यवस्थित झाले पाहिजे.
लोकसभा मतदारसंघात कोण येईल, अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
आढळराव पाटील येतील वाटते.
आढळराव पाटील. आढळराव पाटील या देखील या मागे देखील दहा दहा वर्ष खासदार होते आता आणि अमोल कोल्हे आता पाच वर्ष आहे, तर कोणाची कामं तुला चांगली आहेत?
तर काम तर कोणाचेही चांगले नाही आहे बघा, माल हळूहळू वाघ व्हायला लागला आहे तरी
पण आढळराव पाटील काम आहे.
म्हणून त्यांनी मला आवडते, म्हणजे नाही त्यांचं काम जे होता जे मला आवडला थोडा, म्हणून म्हणलं त्यांनी परत यावं. अजून नाही का जे त्यांनी मागं चुका केली ते पुढं नाही करावं आणि अजून पब्लिकसाठी अजून चांगलं करावं.
अच्छा, अमोल कोल्हे अमोल कोल्हेकडे कसं पाहता, नेता की अभिनेता?
नेता हा त्यांची म्हणजे जे आहे ना ते तर अभिनेतावाने आहे, पण त्यांनी नेता म्हणून काम चांगलं केलं आहे तसं.
नेता. काय काय वाटतं कोण येईल, अमोल कोल्हे का आढळराव पाटील?
आणि निवडून आढळराव पाटील तो जुना माणूस आहे, अनुभविक आहे.
आढळराव पाटील.
ह्यो नेता नेता म्हणून नाही, अभिनेता म्हणून आलेला आहे.
अमोल कोल्हे नेता वाटतो का अभिनेता?
अभिनेता.
अभिनेता.
हा,
अमोल कोल्हेंनी काही कामं केलेली का? काय कामं केली?
इकडं काही नाही, बे कोणी बघत पण नाही इकडं.
म्हणजे काय आता मी बाईट घेतलं ते लोक तर म्हणतात अमोल कोल्हेंची कामं आहे.
काय इथं काय काम आहेत, काय केलेत काम अमोल?
आता समस्या कोणती वाटते मोठी
मोठे समस्या म्हणजे आढळराव पाटील चांगला आहे. समस्या काय लोक
हडपसरमध्ये? सगळ्यात मोठी समस्या कोणती वाटते? काय?
समस्या आहे ट्रॅफिक.
ट्रॅफिक.
मग
आढळराव पाटील निवडून आल्यावर सगळ्यात कोणती कामं तुम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित आहे?
त्यांच्या कोण अपेक्षित कोणचेच कामं नाही. त्यांनी निवडून यावं, म्हातारा माणूस आहे, चांगला माणूस आहे, पहिल्यापासून त्यांनी चांगले कामं केलेत, लोक गरिबाला चांगला आहे. तसे यांच्याकडं कुठं अभिनेत्याकडं कुठं जावं, आम्हाला का भेटा येत आहे का कोण अभिनेता? हा, कोण येतं आमच्याकडपर्यंत? आढळराव पाटील म्हणजे माणूस चांगला आहे तो, पहिल्यापासून पंधरा वर्ष आमदार होता तो. मग.
शिरूर मतदारसंघातील एक मतदारसंघ, शेवटचा मतदारसंघ म्हणजे हडपसर. या मतदारसंघात आपण आलो होतो. या मतदारसंघातील भाजी मंडई या ठिकाणी आपण आलो, या ठिकाणी बघितलं आपण नेमकी कोणाचं वर्चस्व आहे. आपण जर पाहिलं तर ही भाजी मंडई पूर्ण गजबजलेली आपल्याला पाहायला मिळते. या भाजी मंडईमध्ये खरीददार, विक्रेते, हडपसरचे सगळे मतदार या ठिकाणी येतात भाजी खरेदी करण्यासाठी. ही जी भाजी मंडई आहे या भाजी मंडईमधील देखील प्रश्न येथील जे विक्रेते आहेत त्यांनी मांडलेले नेमकी काय प्रश्न आहे, खरीददार जे स्थानिक मतदार आहेत त्यांनी देखील प्रश्न मांडलेले नेमकी त्यांना काय हवं आहे. वाहतूक कोंडी या मतदारसंघातली सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती वाहतूक कोंडी आहे. नेमकी हडपसर या ठिकाणचा जो ब्रिज आहे तो ब्रिज देखील बंद करण्यात आलेला होता. मध्ये काही दोन तीन महिने काम चालू होतं, त्यानंतर ब्रिज चालू करण्यात आला. पण जी समस्या आहे ना वाहतूक कोंडीची ती जैसे थी जैसे थे जैसी है और जैसे ही रहेगी असं म्हणजे हे वाटतंय वातावरण. कारण की हे जे आहे हा मतदारसंघात अमोल कोल्हे आले पाच वर्ष, त्या देखील आधी देखील आढळराव होते दहा वर्ष, तेव्हा पण या मतदारसंघाची जी वाहतूक कोंडी समस्या तेव्हा देखील ती सोडवण्यात आलेली नव्हती. पण बॅलन्स जर बघितलं ना आपण, बॅलन्स सारखा आहे, फिफ्टी फिफ्टी दिसतोय आपल्याला बॅलन्स. बॅलन्स ना आढळराव ना अमोल कोल्हे फिफ्टी फिफ्टी आपल्याला अ, मतदारसंघातील बॅलन्स दिसतोय. भाजी मंडई देखील यापुढे देखील आपण येणार आहोत आणि जाणून घेणार नेमकी या मतदारसंघात कोणाचं वर्चस्व आहे हडपसरमधील, आणि पाहूया नेमकी पुढे देखील काय होतं. Cameraman Amol Nigul sir, Rishikesh Jagtap, city now, Pune.